नमस्कार. कधी असं झालंय का की आपण आपल्याच विचारांमध्ये इतके गुरफटून गेलो आहोत, जणू काही एका जाळ्यातच अडकलोय? बरं, आज आपण नेमकं याच चक्रातून, या जाळ्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग शोधणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का? म्हणजे कधीतरी असं नक्कीच वाटतं की आपलेच विचार आपल्या भोवती एक असं काहीतरी अदृश्य जाळं विणतायत की त्यातून बाहेर पडणं जवळपास अशक्यच वाटू लागतं. चला, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे विचारांचं जाळं, हे कोळीष्टक नेमकं आहे तरी काय? मानसिकरित्या अडकून पडण्याची ही भावना नक्की येते कुठून? आणि खरं सांगायचं तर हे समजून घेण्यासाठी कोळ्याच्या जाळ्यापेक्षा चांगलं उदाहरण दुसरं असूच शकत नाही. तर अतुविचार म्हणजे नेमकं काय? बघा, हे काही बाहेरच्या जगाशी चाललेलं युद्ध नाहीये. ही लढाई आहे आपल्या स्वतःच्या मनाशी, आपल्याच डोक्यात सुरू असलेला तो गोंधळ. हे एक असं चक्रव्यूह आहे जे आपणच नकळतपणे तयार करतो आणि मग त्यातच अडकून बसतो. आणि यातली सगळ्यात त्रासदायक गोष्ट माहितीये काय? हे जाळं दुसरं कोणी नाही तर आपण स्वतःच विणलेलं आहे. म्हणूनच या घुसमटीतून, या जाळ्यातून लवकरात लवकर बाहेर पडणं आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. फरक बघा किती मोठा आहे. निसर्गात कोळी जाळं विणतो ते शिकार पकडण्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी. पण आपण जे मानसिक जाळं विणतो त्याचा उद्देश काय असतो? स्वतःलाच त्यात अडकवून ठेवणं. किती विचित्र गोष्ट आहे नाही की या सगळ्या सृष्टीमध्ये फक्त माणूसच असा प्राणी आहे जो स्वतःसाठीच तुरुंग तयार करतो आणि त्यातच अडकून राहतो. मग प्रश्न असा येतो की या मानसिक तुरुंगाचा, या जाळ्याचा निर्माता तरी कोण आहे? याचं उत्तर कदाचित आपल्याला थोडं आश्चर्यचकित करू शकतं. म्हणजे बघा, आपण ज्याला अनेकदा खोल विचार किंवा डीप थिंकिंग म्हणतो ना, ती खरं तर एक प्रकारची मानसिक गुलामगिरीच ठरते. या खेळात गंमत म्हणजे कोळी आपण असतो आणि शिकारी आपणच. पण थांबा, यातच एक आशेचा किरण आहे. विचार करा, ज्याने हे जाळं विणलं आहे त्याच्यातच ते तोडण्याची ताकद पण आहे, हो की नाही? आणि हीच जाणीव आपल्याला खरं सामर्थ्य देते. चला तर मग आता वेळ आली आहे त्या एका शक्तिशाली अस्त्राबद्दल जाणून घेण्याची. एक असं शस्त्र जे या मानसिक गोंधळातून, या जाळ्यातून आपली कायमची सुटका करू शकतं. हे जे ज्ञान आहे ना, ते अत्यंत प्राचीन आणि तितकंच गहन आहे. ते आपल्यासमोर एक असं सत्य उगाडतं जे आपलं आयुष्य बदलू शकतं. किती सोपा आणि स्पष्ट संदेश आहे बघा. आपल्या सगळ्या सुखदुःखाचं मूळ आपल्या विचारांमध्येच दडलेलं आहे. आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता? तर फक्त एकच, सकारात्मक विचार. हेच ते अस्त्र आहे. युगऋषींचं हेच ज्ञान आपल्याला त्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा एक अगदी सरळ आणि स्पष्ट मार्ग दाखवतं. फक्त ते शस्त्र उचलण्याची गरज आहे. तर आता आपण या प्रवासाच्या जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आतापर्यंत आपण जे काही शिकलो, जे काही समजून घेतलं, त्याला एकत्र करून एका दृढ संकल्पात बदलण्याची वेळ आली आहे. तर या संपूर्ण चर्चेचा सार काय आहे? फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, हे जाळं आपणच विणतो. दुसरं, वर्तमानात जगणं हीच खरी मुक्ती आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकारात्मक विचार हेच आपलं एकमेव शस्त्र आहे.
आता याच मुद्द्यांना आपण चार सोप्या पावलांमध्ये मांडूया. हे चार संकल्प आहेत. पहिलं, हे मान्य करा की जाळं आपणच बनवलं आहे. दुसरं, वर्तमानात जगायचं ठरवा. तिसरं, सकारात्मक विचारांना आपलं शस्त्र बनवा. आणि चौथं, आज आत्तापासून आपल्या विचारांचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातात घ्या. तर मग निवड आता आपल्याला करायची आहे. त्याच जाळ्यात अडकून घुसमटत राहायचं आहे की मग त्यातून बाहेर पडून मोकळ्या आकाशात उडायचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आनंद आणि शांती अनुभवणं हे आपलं मूळ स्वरूप आहे. तो आपला जन्मसिद्ध हक्क आहे.